हाय फ्रेंड्स, तर आज आपण चाललो आहोत भाजे लेण्यांना आणि भाजे वॉटरफॉलला देखील. तिथेच वॉटरफॉल आहे भाजे लेण्यांच्या खाली. तर आपण म्हणजे भाजे लेण्यांना म्हणजे गाडीने बसने तर जाऊ शकतोय, पण तिथे ट्रेनचा पण स्टॉप आहे, त्यामुळे आपण ट्रेनने पण भाजे लेणे पाहण्यासाठी जाऊ शकतोय. आणि सध्या पावसाचं वातावरण म्हणजे पावसाळा असल्यामुळे तर भाजे लेण्यांचं म्हणजे तिथे निसर्ग खूपच छान झाला आहे. किंवा रस्त्याने पण जाता वेळेस आपल्याला खूप असे डोंगर दरे किंवा छोटे छोटे वॉटरफॉल खूप पाहायला मिळत आहेत. खूप छान असे म्हणजे दृश्य झालेले आहे सध्या. तुम्ही पण नक्की या भाजे लेण्या पाहण्यासाठी प्राचीन तिथे पण गेल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही. हा खालीच आहे भाजे धबधबा, तो असा दिसतो. त्यानंतर आम्ही शिड्या चढून असे वरती गेलो. वरती जाता वेळेस असेच मध्येच म्हणजे तिकीट घर आहे, तिथेच तिकीट काढावं लागते. तिकीट नाही काढले तर वरती एंट्री देत नाहीत, त्यामुळे इथेच तिकीट काढावं लागते. आणि तिकीट हे ऑनलाईनच निघते. फक्त 25 रुपये तिकीट आहे एका माणसाला. ते तिथून घेतल्यानंतर आम्ही वरती गेलो. हे पहा, जाता वेळेसच निसर्गाचं म्हणजे किती वातावरण खूप छान झालेलं आहे. त्यामुळे हे सगळीकडे हिरवेगार आणि तिथून खाली आम्हाला भाताची शेती दिसत होती. मी बीडकर असल्यामुळे मला ते भाताचे, आपण आपल्या इकडे तर भात कधी उगवतच नाही, आपल्या इकडे पाऊसच नसतोय, पण तिथे मी भाताची शेती पहिली वेळेस पाहिली. खूप छान असं दिसत होतं. आणि तिथे डोंगरात पण हे पण तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, कॅक्टस आहे किंवा खूप साऱ्या रानभाज्या देखील आहेत ज्याची आपल्याला नावही माहीत नाहीत. तिथे मी जाता वेळेस मला एक मावशी भेटले, मी त्यांना विचारले पण खूप साऱ्या भाज्यांची नावे, त्यांनी आम्हाला भाजी पण दिली. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती छान असं झालं आहे त्या म्हणजे लेण्यांकडे जाता वेळेस तो डोंगर. हे पहा कॅक्टस. आणि आम्ही नंतर वरती गेलो.
पिल्लू.
आम्ही नंतर लेण्यापाशी पोहोचलो. हे पहा, तुम्ही पाहू शकता एकूण 29 लेण्या आहेत. खूप छान असे प्राचीनकालीन तिथे डिझाईन केलेल्या किंवा बौद्धांच्या कालीन स्तूप ते आहेत पाहण्यासाठी. एकदम छोटे छोटे असे नक्षीकाम केलेले आहेत ते प्रत्येक गुफेमध्ये. पूर्ण म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकते किंवा माझ्या ह्याच्या चॅनलवरती जाऊन तुम्ही फुल व्हिडिओ पाहू शकताय. हे पहा किती छान असे छोटे छोटे म्हणजे त्याच्यावर नक्षीकाम केलेले आहे. हे बौद्ध स्तूप आहे, किती छान दिसते. आणि बाकीचा पण माहिती तुम्ही पाहू शकताय माझ्या चॅनलवरती जाऊन.